रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील भदोले येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आधी पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकली, त्यानंतर कोयत्याने गळ्यावर सपासप वार करून पत्नीची निर्घृणपणे हत्या केली आहे. रोहिणी पाटील असं मृत महिलेचं नाव आहे, तर प्रशांत पाटील असं पत्नीच्या हत्या करणाऱ्या पतीचे नाव आहे. प्रशांतने रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकून गळ्यावर सपासप वार केले. हत्या करून पळून गेलेल्या प्रशांत पाटीलला कोल्हापूर पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार भदोले कोरेगाव रस्त्यावरील भदोलेच्या हद्दीत पत्नी रोहिणी पाटील हिच्या डोळ्यात त्याने चटणी टाकून आरोपी पती प्रशांत पाटील याने कोयत्याने वार केले. ही घटना काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याची नोंद वडगाव पोलिसात रात्री उशिरा झाली. पती प्रशांत हा खून करून फरार झाला होता. त्याला रात्री उशिरा ताब्यात घेतल्याने पोलिसांनी सांगितले आहे. दरम्यान घटनास्थळ आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भदोले येथील प्रशांत पाटील हा पत्नी रोहिणी हिच्या समवेत तिच्या माहेरी ढवळी, जिल्हा सांगली येथे वडील आजारी असल्याने आठवडाभरापासून ये जा करत होता. सोमवारी सायंकाळी ढवळी येथून पती पत्नी दोघे भदोलेला येण्यासाठी मोटारसायकलने येत होते. दरम्यान रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ते कोरेगाव भदोले रस्त्यावरून झुंजीनाना मळ्याजवळ हे दोघे आले असता प्रशांत याने रोहिणी हिच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या गळ्यावर आणि चेहऱ्यावर वार करून तिला संपवलंय. त्यानंतर तेथून भदोले येथे येऊन त्याने गावातील लोकांना पत्नीचा खून केल्याचे सांगून मुलीकडे लक्ष ठेवा, मी आता पाच सहा महिने येणार नाही असे सांगून पळून गेला होता. या घटनेने गावात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि अन्य पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा रात्री उशिरापर्यंत सुरू होता. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. संशयित आरोपी प्रशांत पाटील याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.